नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonawani. आजकाल मुस्लिम द्वेषाची प्रचंड लाट आलेली आहे, परंतु त्यामागे हिंदूंच्या काय घोडचुका होत्या आणि वैदिक वर्चस्व निर्माण व्हायला कशी कशी इतिहास काळापासून कारणं होत आली आणि हिंदू कधी राजकीय तर कधी सांस्कृतिक गुलामगिरीत कसा गेला हे आपल्याला या व्हिडिओत पाहायचं आहे. पहिलं अरबांचं आक्रमण ज्याला आपण म्हणू ते झालं 710 मध्ये. मोहम्मद बिन कासीम देबल बंदरावर चालून आला. सिंध आणि मकरान प्रांताचा राजा त्यावेळेस दाहीर नावाचा वैदिक ब्राह्मण होता. सर्वात महत्वाची गोष्ट ही. आणि का आक्रमण केलं मोहम्मद कासिमने? खरं म्हणजे अमीर अल हज्जाची तशी इच्छा नव्हती, परंतु देबल बंदर जे होतं जगप्रसिद्ध होतं आणि बोलन खिंड ही जी व्यापाराचा महामार्ग होती, जेव्हा फार मोठ्या प्रमाणावर व्यापार चालायचा, त्या व्यापारामध्ये प्रचंड अडचण निर्माण झाल्या, कारण मकरान प्रांतातील नीड जमाताची लोक हे लुटारू वृत्तीचे होते. या लोकांनी बंदरावर हल्ले करून अरबांची जी भारताशी प्राचीन व्यापार आहे हल्ले करायचे आणि माल पळवायचे, जहाजं बुडवायचे किंवा व्यापारी तांडे जे बोलून खिंडीतनं जायचे त्यांची सुद्धा लुटमार करायचे. त्याच्यामुळे व्यापारावर सुद्धा एक मोठी संक्रांत कोसळलेली होती. त्यावेळेस अरब बॅक्टेरियापर्यंत येऊन वसले होते, सत्ता त्यांनी निर्माण केलेली होती आणि भारताशी व्यापार हा त्यांना महत्त्वाचा वाटत होता. त्यामुळे हेही व्यापारी मार्ग सुरक्षित असले पाहिजेत असं त्यांना वाटत होतं. परंतु प्रत्यक्षात हा जो राजा दाहीर आणि अमीर तिथला अरबस्तानचा यांच्यात पत्रव्यवहार झाला, देणं घेण्याच्या गोष्टी झाल्या, कैदी सोडवायच्या गोष्टी झाल्या, परंतु प्रत्यक्षात हालचाली काही केल्या नाही. नंतर पुढे असं झालं, अरबस्तानला श्रीलंकेवरनं जे 8 जहाजं चाललेली होती त्या 8 जहाजांमध्ये कोण होतं? एकतर श्रीलंकेच्या राजाने अमीराला पाठवलेल्या देणग्या होत्या, गुलाम होते आणि जे जिहादमध्ये, आफ्रिकेच्या जिहादमध्ये ज्या मुस्लिम मेले होते त्यांच्या बायका सुद्धा त्या जहाजात होत्या. ही जहाजं या मीड लोकांनी लुटली आणि देबल बंदराचा जो सामंत होता, अधिपती होता, त्याने या सगळ्या लोकांना कैद करून देबलच्या तुरुंगात टाकलं. काही त्यांना सुटका करण्यासाठी पैशांची मागणी केली गेली या दाहीरकडनं. ज्यांना शक्य होतं त्यांनी दिले, सुटका करून घेतली आणि एक बाई तर पळालीच. ती पळून गेली सर आमिरकडं आणि तिने तिथल्या स्त्रियांचे वगैरे लोकांचे, कैद्यांचे काय हाल होत आहेत याची हृदयद्रावक वर्णन केली.
ही वर्णन केल्यानंतर अमीर हज्जाजला राग आला. त्याने त्याचा जावई मोहम्मद बिन कासीम हा हज्जाजचा जावई होता, तरुण होता, 18-19 वर्ष वय असेल फार तर, तो स्वारी करायला भारतावर निघाला. त्याचा प्रायमरी हेतू धर्मप्रचार हा नव्हता, तर देबल बंदरावर कैद करून ठेवलेल्या कैद्यांची सुटका करण्यासाठी त्याने हे आक्रमण केलं. त्याने आक्रमण केलं. अफगाणिस्तानातले झाबुलिस्तान, काबुलिस्तान हे जे प्रांत होते तेथे शाह्या राज्य, मग ते काही हिंदू शाह्या होत्या, काही तुर्की शाह्या होत्या, त्यांना त्यांनी युद्ध केलं. त्यांना भरपूर त्रास झाला त्या युद्धांमध्ये, परंतु तरीही तो बोलन खिंडीच्या मार्गाने भारतामध्ये आला. त्याने देबलवर स्वारी केली, कैद्यांची सुटका केली आणि राजा दाहीर युद्धासाठी तयार झाला. त्यांच्यात युद्ध झालं आणि सिंधू नदीच्या काठावर दाहीर आणि मोहम्मद बिन कासीम यांच्यात झालेल्या युद्धात हा दाहीर ठार झाला. खरं तर दुर्दैवी गोष्ट, परंतु दाहीर ठार झाल्यानंतर हा सगळा प्रांत ताब्यात गेला अरबांच्या. मुलतान असेल, मकरान असेल, आणि मकरान आणि मुलतान म्हणजे सध्याचं बलुचिस्तान आणि सिंध प्रांत हा दाहीरच्या राज्याचा एकूण भाग होता. नंतर मोहम्मद बिन कासिमला काश्मीरचा मोह पडला. काश्मीरवर त्याने स्वारी केली. त्यावेळेस चंद्रापीड नावाचा काश्मीरचा शासक होता. त्याने काश्मीरच्या सीमा तोपर्यंत पंजाबपर्यंत आल्या होत्या. पंजाबच्या सीमेपाशीच त्यांना अडवलं आणि त्याला परत जायला भाग पाडलं. दाहीर मेल्यानंतर त्याचा मुलगा जो होता जयसिंह नावाचा, त्याने पलायन केलं आणि काश्मीरमध्ये आश्रय घेतला. इकडे काय झालं, लाडी म्हणून दाहीरची पत्नी होती, तिच्याबद्दल दोन कथा आहेत. चचनामाने दिलेली कथा वेगळी आहे, इतर कथा वेगळ्या आहेत. चचनामा अल बहादुरीने लिहिलेला जो इतिहास आहे तो या बाबतीत बऱ्यापैकी अधिकृत मानला जातो. त्यात जरी अतिरंजित वर्णन असली तरी त्यातल्या त्यात बऱ्यापैकी माहिती तरी आपल्याला मिळते. मग त्यातली विपर्यस्त कोणती, घालघुसड केलेली कोणती किंवा गैरसमजात आलेली कोणती याचा आपण तर्क बांधू शकतो. अरबांचा इतिहास हा 100% सत्य असतो अशातला भाग नाही. जिथे जिंकलं त्याची वर्णनं फार रोचक पद्धतीने केली जातात. हारले तिथे फक्त तिथून आम्ही मागे फिरलो एवढ्या स्वरूपाचं वर्णन केलं जातं. पराजय कसा झाला, पराभव कसा झाला, युद्ध कसं झालं याची वर्णनं मात्र नसतात. जयसिंहाने काय केलं, ज्यावेळेस मोहम्मद बिन कासीम परत फिरला, त्याला अल हज्जाजने शिक्षा दिली, गाईच्या कातड्यामध्ये मरून जायची. का तर ज्या राजा दाहिरच्या ज्या मुली होत्या, कन्या होत्या, दोन कन्या, त्या कन्यांनी तक्रार केली की मला या मोहम्मद बिन कासिमने नासवलेलं आहे, म्हणजे आमच्यावर बलात्कार केलेला आहे. आणि जी राजाला जाणारी भेट होती की अमीराला जाणारी भेट होती, ते त्यांनाच त्याने नासवल्यामुळं दाहीरने, हज्जाजने मोहम्मद बिन कासिमला गाईच्या कातड्यात बांधून आत्महत्या करण्याचा आदेश दिला. मोहम्मद बिन कासिमचा असा अंत झाला. दुसऱ्या गोष्टीनुसार जी पत्नी होती लाडी, तिने तिच्याशी मोहम्मद बिन कासिमने लग्न तरी केलं आणि दुसरी कथा अशी सांगते की लाडीने आत्मघात करून घेतला किंवा जोहार केला. हा जयसिंह जो काश्मीरच्या राजवटीत आश्रय घ्यायला गेला होता तो परत आला आणि आपलं राज्य अरबांच्या ताब्यातनं परत मिळवण्यासाठी मांडलिक म्हणून त्याने विनंती केली आणि त्याने इस्लाम स्वीकारला. इस्लाम स्वीकारणारा भारतातला हा पहिला राजा. हा इतिहास आम्ही सांगत नाही, आम्हाला माहीत करून घ्यायचा नसतो, विसरून जायचा असतो. इस्लामचा खऱ्या अर्थाने पाळंमुळं तिथे रुजली. हिंदूंनी वैदिकांच्या कोणत्याही याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, त्यांच्या वर्चस्वाखालीच एवढे होते की त्यांनी सुद्धा नंतर मग इस्लाम स्वीकारायला सुरुवात केली, कारण राजानेच इस्लाम स्वीकारलेला आहे. आता दुसरी मनोरंजक गोष्ट काश्मीरमधली, तिथे लद्दाखचा एक राजपुत्र होता, त्यांनी राज्यत्याग केलेला होता, आपापसी भांडणांमुळे वादामुळे काश्मीरमध्ये आला. त्याला संधी मिळाली राजा होण्याची, तो तत्कालीन राजाची हत्या करून राजा झाला, त्याच्या कोटा राणीशी लग्न केलं आणि त्याला हिंदू व्हायचं होतं, कारण बहुसंख्य प्रजा हिंदू आणि बौद्ध होती काश्मीरची. त्याने सर्व पंडितांना, म्हणजे पंडित खरं तर हिंदू, ते काही ब्राह्मण नव्हते, वैदिक धर्माचे नव्हते, कारण पंडित काश्मीरमध्ये कोणत्याही विद्वान माणसाला पंडित म्हणण्याची एक पद्धतच होती. या पंडितांनी नंतर अलीकडच्या काळामध्ये स्वतःला वैदिक ब्राह्मण समजून घ्यायला सुरुवात केली. हा भाग वेगळा. प्रत्यक्षात हे पंडित आजही शैवच आहेत, ते लोकधर्म म्हणजे हिंदू धर्मच पाळतात, परंतु स्वतःला मात्र वैदिक समजतात. यातनं काय अनाचार झाले हिंदूंच्या घोडचुका आणि यांच्या वर्चस्ववादी वृत्तीमुळं, त्याचा इतिहास आपण पुढच्या पाठमध्ये बघू. परंतु घोडचूक अशी झाली की त्याला या वैदिकांनी हिंदू करून घ्यायचा नकार दिला, कारण हिंदू हा त्यांचा धर्म नव्हता, ते होते वैदिक.
आणि हिंदू जे महंत असतील किंवा मठाधिपती असतील, कारण मठ भरपूर होते हिंदूंचे त्यावेळेस किंवा शैवांचे, त्यांच्याकडे हा गेला नाही आणि ब्राह्मणांनी याला नकार दिला हिंदू करून घ्यायला, कारण त्यांना हिंदू करून घ्यायचा अधिकारच नव्हता, त्यामुळे त्यांनी त्याला हिंदू करून घेतलं नाही. आजही जर आपण पाहिलं तर लक्षात ठेवा, हिंदू धर्मात घ्यायची कोणतीही पद्धत नाही. शिवाजी महाराजांनी वापरली शैव पद्धत वापरली, हिंदूच आपली शैव पद्धत विसरून गेले आणि त्याच्यामुळे हिंदू धर्माचं अतोनात नुकसान झालं. ही सर्वात मोठी घोडचूक की हिंदूंनी आपल्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या पाळायला पाहिजे होत्या. नेताजी पालकरचं धर्मांतर शिवाजी महाराजांनी जे केलं ते शैव पद्धतीने केलं, शंकराच्या मंदिरात केलं, बेलफुल वाहून त्याला हिंदू करून घेतलं. जर ते एखाद्या वैदिकाने केलं असतं, समजा केलं नाही हा भाग वेगळा, केलं असतं तर त्याचा किती मोठा गाजावाजा केला असता याचा आपण कल्पना करू शकतो. पण तशी कसलीही नोंद नाही, मिळून येत नाही. ही पद्धत हिंदू पद्धतीने झाली आणि हिंदू पद्धतीने झाल्यामुळं वैदिकांनी त्याचा कसलाही गावगावा केलेला नाही. हा एक भाग. तर रिंचेनला हिंदू करून घ्यायला नकार दिला. मग संतापलेल्या रिंचेनने काय केलं, सरळ तिथे बुलबुल शाह नावाचा सुफी संत होता त्याच्याकडे गेला आणि त्याला म्हटलं की मला मुस्लिम करून घे. आणि बुलबुल शहाने त्याला तातडीने इस्लाम धर्मामध्ये घेतलं. इस्लाम धर्मामध्ये घेतल्यानंतर त्याचं नाव बदललं, मुस्लिम नाव धारण केलं आणि त्याने पहिलं काम काय केलं, तिथला जो बुद्ध विहार होता तो पाडला आणि तिथे मशीद बांधली. तिचं नाव बुद्ध मशीद असं ठेवलं गेलेलं आहे. म्हणजे पूर्वी तो बौद्ध विहार होता, तो पाडून, म्हणजे ही पाडापाडीची परंपरा एका हिंदूने सुरू केली असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे याचा अर्थ काय, तो हिंदू असेल का बौद्ध असेल, कारण तो लडाखमधून आलेला होता, मूळचा तो त्याचा धर्म वेगळा होता, म्हणून त्याला हिंदू व्हायचं होतं, म्हणजे तो बौद्ध होता, त्याला हिंदू व्हायचं होतं, पण हिंदू यांनी करून घेतलं नाही. आता आपण मोगल शासनकाळात येऊ. जर मोगल प्रशासनामध्ये सर्वात जास्त संख्या मंत्रिमंडळामध्ये होती ती वैदिक ब्राह्मणांची, इतकी की त्यांनी आमचा धर्म वेगळा आहे, वैदिक धर्म आहे, आमचा हिंदू धर्माशी संबंध नाही म्हणून जिझिया करातनं सुद्धा मुक्तता करून घेतलेली होती. हा इतिहास आहे, हा लिखित इतिहास आहे. ते स्वतःला हिंदू मानत नव्हते. अगदी आता आपण हैदराबाद राजवटीतली जी काही जनगणनेच्या नोंदी मिळाल्या तिथे वैदिक वेगळे, हिंदू वेगळे ही स्पष्ट विभागणी आहे. परंतु आपल्याला अजूनही आपण हिंदू धर्म वेगळा आणि वैदिक धर्म वेगळा हे समजून घेत नाही, त्यामुळे बरेच घोळ होतात. हा घोळ का होतो याचं कारण असं आहे की हे जे वैदिक आहेत, बरेचसे वैदिक भारतात 90% वैदिक हे धर्मांतरित वैदिक आहे, धर्मप्रचाराने प्राचीन काळीच वैदिक धर्मामध्ये गेलेले आणि ही वैदिक धर्मात जाण्याची त्यांची जी रीघ होती ती गुप्त काळापर्यंत सुरू होती, हे लक्षात ठेवा. कारण घुर्ये या विद्वानाने जवळपास 800 ताम्रपट अभ्यासून त्या सगळ्याचा अभ्यास केला आहे आणि त्यांनी लिहिलंय की ही लार्जेस्ट करन्सीमध्ये यांनी आपली गोत्र बदलली, पण बरीचशी गोत्र ही आदिवासी आहेत ज्याची मूळ वेदांमध्ये सापडणार नाही, तुम्हाला वैदिक साहित्यात सापडणार नाही, अशी गोत्र आहेत. त्यामुळे हे हिंदू हे धर्मांतरित होऊन वैदिक धर्मीय बनलेले आहेत. पण ते आधीचे हिंदू असल्यामुळे आधी ते जे काही मंदिरांच्या पूजा बिजा करणारे जे लोक होते किंवा सरदार होते त्यांना गुप्त काळात वैदिक धर्माला राजाश्रय मिळाल्यामुळे वैदिकांचं महात्म्य वाढलं होतं. त्यांनी पुराणांमध्ये, महाभारतामध्ये, रामायणामध्ये च्या निर्मितीमार्फत वैदिक धर्म किती श्रेष्ठ हे सांगायला एक व्यापक मोहीम केली आणि हिंदू देवतांचा तिथे दुय्यम अर्थाने समावेश करून घेतल्यामुळे लोकांच्याही मनात हळूहळू आपल्या देवता दुय्यम आहेत, यांच्याच देवता महत्वाच्या आहेत असं मानायला सुरुवात केली. आणि ही मानायला सुरुवात केली ही सर्वात मोठी घोडचूक आहे, त्याची कटू फळं आपण आजही पाहतो आहे. खरं म्हणजे संस्कृत भाषा प्राचीन नाही, संस्कृत भाषा इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात बनली. वेदांची भाषा मुळातली काय होती हे आता वैदिकांनाही सांगता येणार नाही, कारण आज जो वेद अवेलेबल आहे त्याच्यामध्ये पर्शियन भाषा आणि प्राकृत भाषेचं मिश्रण आहे, ती वेगळी भाषा नाही, म्हणून तिला वैदिक भाषाच म्हणतात. तिला भाषेला नाव नाही, वेदांची भाषा म्हणून वैदिक भाषा, आणि पाणिनी तिला छांदस म्हणतो, म्हणजे छंदामध्ये लिहिली गेली भाषा. परंतु त्या भाषेला नाव आहे का? ते नाव नाही. संस्कृत भाषेलाही प्रादेशिक संदर्भ नाही, कारण ती प्राकृत भाषेतनं उधार उसनवारी करत बनलेली भाषा आहे. ही संस्कृत भाषा आणि वैदिक भाषा यांच्यामध्ये कसलंही साधर्म्य नाही, त्यांच्यामध्ये विरोधाभास आहे, प्रचंड विरोधाभास आहे. असा असूनही आपण मात्र वेद हे संस्कृतमध्ये आहेत असं मानतो, वेद ही संस्कृत ही प्राचीन भाषा आहे असं मानतो, आणि आपण संस्कृतमधलेच मंत्र म्हणायचा शक्यतो आग्रह धरतो आणि संस्कृतमधलेच मंत्र हे आपले देवपूजांचे मंत्र बनल्यामुळे एक सांस्कृतिक वर्चस्ववाद आपल्यावर दाखल झाला आणि या वाचामुळे या हिंदूंच्या घोडचुका, अजूनही हिंदूंच्या पुढे भरपूर घोडचुका आहे, त्या घोडचुकांबद्दल आपण पुढे भविष्यात बोलूच. परंतु देबल बंदरावर स्वारी करणारा मोहम्मद कासीम का आला, कोणामुळे आला, पहिला धर्म कुणी बदलला, रिंचेनला हिंदू व्हायचं होतं, त्याला हिंदू व्हायचं नाकारून मुस्लिम व्हायला कुणी भरीला घातलं आणि मुस्लिम झाल्यानंतर त्याने बुद्ध विहार पाडून पहिली मशीद बांधली. हा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे. त्याशिवाय वैदिकांचं वर्चस्व आपल्यावर आलं कसं, त्यांचं धार्मिक वर्चस्ववाद हा कशा रीतीने आपल्याला नडलेला आहे, आपल्यावर राजकीय पारतंत्र्य कशी आली आणि आपण वैदिकांच्या सांस्कृतिक पारतंत्र्यात कसे गेलो हे आपल्याला कळणार नाही. खरं म्हणजे आपले शत्रू मुस्लिम नाहीत, असले तरी ते दुय्यम आहेत, पण पहिले शत्रू आपल्या घरातलेच आहेत. त्यांना आपण आपलं मानतो, आपल्या धर्माचे मानतो, पण ते आपल्या धर्माचे नाही, हे आपण वास्तव लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.